मिरजेत महामार्गावरील बायपास रस्त्यावर चारचाकी आणि दुचाकी वाहनाचा भीषण अपघात. दुचाकीस्वार तरुण जागीच ठार, एक जण जखमी. बायपास रस्त्यावर स्पीड ब्रेकर नसल्याने अपघाताचा सापळा, नागरिकांचा आरोप. सुभाषनगर रोडवरील रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या ब्रिजखाली कोंबड्या वाहतूक करणारा पिकअप आणि दुचाकी वाहनाचा भीषण अपघात झाल्याची घटना घडलेली आहे. या अपघातात मोटारसायकलस्वार तरुण जागीच ठार झालाय, तर एक जण जखमी झालाय. इर्शाद रियाज मगदूम वय वर्ष चौतीस, राहणार मुजावर गल्ली, मयत झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर ऐराब शौकत देसाई राहणार मुजावर गल्ली हा जखमी झाला असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इर्शाद आणि ऐराब हे दोघे मोटरसायकलवरून राष्ट्रीय महामार्ग सर्व्हिस रोडवरून मालगावच्या दिशेने जात असताना सुभाषनगरकडून म्हैसाळकडे येणाऱ्या पिकअप वाहनाची जोरदार धडक मिळाली. हा अपघात एवढा भीषण होता की इर्शाद याच्या डोक्याला जबर मार लागल्याने मोठा रक्तस्राव होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला, तर ऐराब देसाई हा देखील जखमी झालेला आहे. हा अपघात पाहण्यासाठी बघ्यांची मोठी गर्दी जमली. अपघातस्थळी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्मचारी तात्काळ दाखल होऊन पंचनामा केला आहे. याबाबत मिरज ग्रामीण पोलिसात नोंद होते आहे.
मी सुलेमान रमजान मुजावर, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत टाकळी. आज टाकळी अ, तासगाव बेळगाव हायवेवर अ, टाकळी या ठिकाणी आज एका निष्पाप अ, ज- तरुणाचा अ, हायवे डेव्हलपमेंटच्या चुकीमुळं, ते इथं रिफ्लेक्टर नसल्यामुळं किंवा इथं काही अ, दिशादर्शक किंवा पाटे नसल्यामुळं इथं एखाद्या निष्पाप अ, तरुणाचा जीव गेलेला आहे. आणि याच प्रकारचं अनेक प्रकारे या या हायवे हायवे डेव्हलपमेंटच्या चुकीमुळं अनेक निष्पाप तरुणांचे, लहान मुलांचे, महिलांचे जीव गेलेले आहेत. या ठिकाणी मला हायवे डेव्हलपमेंटला एवढंच सांगायचं आहे की या ठिकाणी हे जर स्पीड ब्रेकर आणि जर आपले रिफ्लेक्टर असले तर माणूस हळू जातोय. येणारा जाणाऱ्याला माहीत नसतं की डिवायडर कुठं आहे, टनल कुठं आहे, हे माहीत नसल्यामुळं माणूस बेफाम जात असतो, आपल्या धुंदीत आपल्या विचारात जात असतोय. त्यामुळं माझी विनंती आहे, पोलीस प्रशासनाला पण माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा हायवे हायवे डेव्हलपमेंटवाल्यांना आपला हा अभिप्राय कळवावा आणि निष्पाप लोकांचे जीव जाण्यापासून वाचवावं. आणि तसंच या ठिकाणी या हायवे डेव्हलपमेंटवाल्यांचा मी इथं या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि याच वेळेला जर त्यांनी रिफ्लेक्टर आणि जर डिवायडर किंवा स्पीड ब्रेकर नाही केले तर या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.